वेद प्रतिपाद्या जय जय संतवेद्या आत्मरूपा दयांचे केलिया स्मरण सकळ विद्येचे अधिकरण तेची वंदू श्रीचरण श्रीगुरूंचे नमस्कार. आता स्वामी महाराजांना नमस्कार करून सर्व भाविकांना माझा साष्टांग नमस्कार. आज शारदीय नवरात्र उत्सव आज प्रारंभ झाला. आज घटस्थापना आहे आणि घटस्थापनेच्या निमित्ताने आपण सर्वजण या सत्संगामध्ये संमेलित झालेलो आहोत. वास्तविक घटस्थापना म्हणजे आपल्या हृदयामध्ये त्या सद्गुरूंनी जी आपल्याला प्रेरणा दिलेली आहे ती आपल्या हृदयामध्ये त्याची स्थापना करणं म्हणजेच घटस्थापना. हा उत्सव आपल्या भारतीय परंपरेमध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये उत्तरेकडे होतो आणि मुंबईमध्ये तर तुम्हाला माहीत आहे की सगळ्या ठिकाणी हा उत्सव चालू आहे. आत्ताच समर्थांचा समास आहे. हे अध्यात्म निरूपण हा दासबोधाचा प्रारंभ आहे. आज त्यांनी पहिला समास घेतलेला आहे आणि दशक पण पहिलाच आहे. संपूर्ण ग्रंथामध्ये अध्यात्म निरूपण सांगितलेलं आहे. तुकाराम महाराजांचा एक सुंदर अभंग आहे या ब्रह्मज्ञानावरती. ब्रह्मज्ञान जरी कळे उठाउटी तरी का हिंपुटी वेदशास्त्र, शास्त्राचे भांडण तपतीर्थाटन पूर्वीचे भ्रमण याजसाठी, याजसाठी जप याजसाठी तप व्यासही अमुप ग्रंथ केले, याजसाठी संत पाये हे सेवावे तरीच तरावे तुका म्हणे. काय सुंदर सांगितलेलं आहे बघा. संतांचं पाय सेवन केलेलं आहे म्हणजे शरणागती पत्करल्याशिवाय किंवा संतांकडून आपल्याला ज्ञान प्राप्त झाल्याशिवाय ब्रह्मज्ञान होणं अशक्य आहे. तरी काय हिंपुटी वेदशास्त्र, हे जेवढी शास्त्र झालेले आहेत, वेदशास्त्र निर्माण झालेले आहेत, तरी त्याच्यामध्ये एकमत नाही. या ब्रह्मज्ञानाविषयी एकमत नाही. म्हणून पूर्वीची लोक काय करायचे? तीर्थाटन करायचे, भ्रमण करायचे. पूर्वीचे भ्रमण याचसाठी. मग काय ब्रह्मज्ञानाकरता याच्यासाठी जप, याच्यासाठी जप आणि याच्यासाठी तप, कर्मकांड वगैरे सगळं यामध्ये आले. यज्ञ, याग, कर्मकांड ह्याच्यासाठी सगळं आपण जे करतोय ते आपल्याला देव प्राप्त व्हावं, ब्रह्मज्ञान प्राप्त व्हावं याकरताच आपण करतोय. व्यासमुनींनी सुद्धा 18 पुराणं लिहिली, पण नारद महर्षींनी ज्या वेळेला गुरुबोध झाला त्यावेळेला ब्रह्मज्ञान कळलं त्याला. म्हणूनच यासाठी संत पाय हे सेवावे तरीच तरावे तुका म्हणे. तरणो तरायचं जर असेल तर सद्गुरूशिवाय पर्याय नाही. मज हृदय सद्गुरू जेणे तारिला संसार पुरू, म्हणून विशेष अत्यादरू विवेक विवेक सांगितलं. एक छानशी गोष्ट सांगतो, इकडे वेळ आहे ना, एक गोष्ट सांगतो. एक राजा होता आणि राजा फार प्रजेचं पालन करणारा राजा होता. धनसंपत्ती अमाप होती त्याच्याकडे, प्रजा सर्व सुखी होती, ऐश्वर होतं. आणि हे सगळं असताना देखील त्याला अपत्य नव्हतं, म्हणून राजा दुःखी होता. बघा काय सांगतो मी, जरा मनाचं कान देऊन ऐका. अपत्य नव्हतं त्याला, म्हणून तो दुःखी होता. वय झालं होतं. त्याने असं ठरवलं, या राजाचा उत्तराधिकारी नेमायचा, कोणीतरी राजामधला उत्तराधिकारी नेमायचा, म्हणजे तो पुढे चांगले राज्य करू शकेल. एक सुंदर महाल बांधला राजाने आणि त्या दरवाजावरती एक गणिताचं कोडं लावलं. ते जो कोण कोडं सोडवेल आणि दरवाजा उघडेल त्याला राज्याभिषेक करण्यात येईल. काय सांगितलं? गणिताचं कोडं लावलं दरवाजावर. आपण कोडं सोडवतो ना, पेपरमध्ये आलेलं, त्याच्यामध्ये 2-2 3-3 तास जातात, पण ते काय कोडं. नवा काळ पूर्वीचा पेपर प्रसिद्ध होता. नवा काळ संध्याकाळ लोक घेऊन बसायचे कोडं सोडवण्यासाठी. ते कोडं आपल्याला आयुष्याचं कोडं सुटत नाही हो, पण ते कोडं सोडवायचं, दरवाजा उघडायचं, आत जायचं, असं त्याने राजाने पण लावलं, तरच त्याला राज्याभिषेक करता येईल. अशी दौंडी पिटवली राजामध्ये आणि 3 महिन्याचा टाइम दिला.
ते दरवाजा गणिताचं कोडं सोडवण्यासाठी मोठे मोठे गणित तज्ज्ञ, शास्त्र पंडित हे सगळे आले. 3 महिने वेळ गेला त्याच्यामध्ये, पण ते काय कोणाला कोडं सुटलं नाही. दरवाजावरचं कोडं कोणाला सुटलं नाही. मग शेवटी शेवटी एक दिवस होता शिल्लक. 3 महिन्याचा टाइम दिला होता. कुठल्याही टायमाला म्हणजे लिमिट असते माणसाला. तर शेवटच्या दिवशी तिघं जण आले की आम्ही गणिताचं कोडं सोडवतो. एकाला सकाळचा टाइम दिला, एकाला दुपारचा दिला, एकाला संध्याकाळचा टाइम दिला. तिघांना टाइम दिला. सकाळच्याने कोडं सोडवलं नाही, दुपारच्याने कोडं सोडवलं नाही. संध्याकाळचा जो माणूस होता त्यांनी दरवाजावरती जे गणित होतं ते पाहिलं आणि दरवाजा उघडून आतमध्ये गेला. एकच जल्लोष झाला, कारण माणसं बसली होती ना सगळी. लोकांना आनंद झाला की यांनी कोडं सोडवलं आणि आतमध्ये गेला. फार लोक खुश झाले की आपला उत्तराधिकारी जो राज्याभिषेक याला होणार आहे, हा राजा उत्तम आहे, गणिताचं कोडं 3 महिने झाले सोडवलं नाही कोणी, म्हणजे हा किती हुशार असला पाहिजे. त्यांनी गणिताचं कोडं सोडवलं, त्याला राज्याभिषेक करण्यात आला आणि राजाने त्याला एकांतामध्ये घेऊन विचारलं, तू कोडं कसं सोडवलं? गणिताचं कोडं 3 महिने लोक झगडत होते, त्यांना कोडं सुटलं नाही, तुझ्याने कसं कोडं सुटलं? तो म्हणाला, मी कोडं सोडवलंच नाही, मी निरीक्षण केलं की ह्या दरवाजाला कोयंडा नाही, कुलूप नाही, कडी नाही, आणि मी सहज बघितलं, असा हात लावला, दरवाजा उघडला, गेलो आतमध्ये. आपल्या आयुष्याचं कोडं सुद्धा असंच आहे. आहे तरी परमसुगम, परी जनाशी झाला दुर्गम, का तयाची चुकले वर्म सत्संगाम. समागाकडे, सत्संगाकडे आपलं वर्म नाही, आपल्याला ठाऊक नाही. म्हणून आपण आपल्या आयुष्यामध्ये असंच आपण कोडं सोडवत बसतो. तुका म्हणे सोपे आहे सर्व, शहाणा तो धनी घेतो येते. वेळ आहे का अजून? वेळ आहे? तर शहाणा तो धनी. बघा, माणूस हुशार पाहिजे, शहाणपण पाहिजे आहे. जीवन जगायचं असेल तर माणसात शहाणपणा पाहिजे, नाही का? कसं शहाणपणा मी सांगतो तुम्हाला कसं पाहिजे ते. एक बिरबल आणि राजाची गोष्ट सांगतो. राजा म्हणजे आलमपणा, तुम्हाला माहिती आहे, अकबर आणि बिरबलांची गोष्ट आहे, तुम्हाला माहिती आहे सगळ्यांना. दोघं जण जात होते, जवा जमा पाठीमागे होता. आता राजा आणि बिरबल जात असताना सैनिक असणारच पाठीमागे सगळे, नाही का? जात होते. अकबर बादशाह मला म्हणाला, अरे बिरबल, मला रात्री एक स्वप्न पडलं.
म्हणाले कसलं स्वप्न पडलं? तर आपण दोघेजण, बिरबल आणि अकबर, आम्ही दोघंजण आपण दोघंजण जात होतो. दोन खड्डे होते, एका खड्ड्यात मी पडलो, एका खड्ड्यात तू पडलास. एक खड्डा होता मधाचा आणि एक खड्डा होता घाणीचा. घाणीच्या खड्ड्यात तू पडलास, मधाच्या खड्ड्यात मी पडलो. लोक हसायला लागले, बिरबलाची चेष्टा केली नाही का. पण बिरबल शहाणा होता. तो म्हणाला, का आश्चर्य आहे, मला पण असं स्वप्न पडलं. आपण दोघं जण चालत होतो, सेम असंच स्वप्न पडलं रात्री. म्हणलं काय, दोन खड्डे होते, एक खड्डा होता मधाचा, एक खड्डा होता घाणीचा. तुम्ही पडलात मधाच्या खड्ड्यामध्ये, मी पडलो घाणीच्या खड्ड्यामध्ये. मग काय झालं, आपण दोघे जण आलो बाहेर. मग काय झालं, तुम्ही मला चाटायला लागलात, मी तुम्हाला चाटायला लागलो. हा म्हणजे शहाणपणा पाहिजे. बरेच दिवस झालं नव्हतं म्हणून शहाणपणा पाहिजे, माणसाला शहाणपणा पाहिजे. संतांची या पायी हा माझा विश्वास, सर्व भावे दास झालो त्यांचा. तेची माझे हित करीती सकळ, जेणे हा गोपाळ कृपा करी. भागलिया मज वाहतील कडे, त्यांची याने जोडे सर्व सुख. तुका म्हणे शेष घेईन आवडी, वचन न मोडी बोलिले ते. काय छान अभंग आहे बघा. संतांच्या पायावरती विश्वास हवा, मग काय होईल? संतांच्या पायावर जर विश्वास असेल तर तेची माझे हित करीती सकळ, ते माझे हित करणारे आहेत संत, मग त्याच्याने काय होईल? जेणे हा गोपाळ कृपा करी. म्हणजे जो जगाचा मालक आहे, जो ब्रह्मांडाचा मालक आहे, तो आपल्यावरती कृपा करेल. काय? सद्गुरूची कृपा असली तरच. तेची माझे हित करीती सकळ, जेणे हा गोपाळ कृपा करी. भागलिया मज वाहतील कडे, त्यांची याने जोडे सर्व सुख. मी जर दमलो भागलो तर ते संतच मला कडेवरती घेतील, आणि संत कडेवरती घेतील तर घेतील आणि मला ज्ञान प्राप्त करून देतील. तुका म्हणे शेष घेईन आवडी, वचन न मोडी. एक रामायणामधली छोटीशी गोष्ट सांगतो तुम्हाला. सेतू बांधत होते, त्यांचं चालू केलं पडतं, मला तेवढंच टाईम दिलं होतं, पण ते म्हणाले तिथं स्क्रीन चालू झालं तर मी बंद करा. ठीक आहे, एक छोटीशी गोष्ट आहे, 2 मिनिटाची गोष्ट आहे. सेतू बांधत होते आणि नील इंजिनियर होता, नल आणि ते इंजिनियर होता, त्याच्यामुळे ते दगड टाकल्यानंतर ज्याच्यावरती राम दिलं त्याच्यानंतर ते दगड करत होते. तर एक खारुताई होती, खार माहिती आहे तुम्हाला, छोटीशी असते, ती सुद्धा दगड टाकत होती. ती दगड टाकत असताना हनुमंताचा पाय पडला तिथे.
आता हनुमंताचा जर पाय पडला तिच्यावरती, तिचं काय झालं असेल हो? हा, ती फार जखमी झाली, बिघडली. प्रभू रामचंद्राने तिला उचलून घेतलं, असं हातावरती घेतलं, उचलून आणि तिला जीवनदान दिलं, तिला पाणी पाजलं, तिला बरं वाटलं. प्रभू रामचंद्राने विचारलं, तुझी ही दशा कोणी केली? ते म्हणाले, जाऊ द्या, माझी दशा कोणी केली नाही, त्याला मी देहदानाची शिक्षा देईन. अहो प्रभू, त्यांनी मला असं केलं म्हणून तुमची भेट झाली, त्यांनी माझ्या अशी दशा केली म्हणून तुमची माझी भेट झाली, नाहीतर कशी भेट होईल. म्हणून संतांच्या या पायी हा माझा विश्वास, सर्व भावे दास झालो त्यांचा. त्यांच्यावरती विश्वास ठेवला तरच ती घटस्थापना. आपण हृदयामध्ये जे काय त्यांनी सांगितलेलं आहे ते जर आपण घट्ट आपल्या हृदयामध्ये स्थापन केलं तरच आपल्या आयुष्याचं सार्थक होईल. आजच्या दिवशी इथेच मी थांबतो. तुम्हाला सर्वांना या घटस्थापनेच्या निमित्ताने सर्वांना सुख, शांती, आनंद, ऐश्वर, आनंद मिळावा ही सद्गुरुचरणी प्रार्थना.
मग मराठवाड्यात.